चिमटेवाडी लाल माती तस्करीचे केंद्रबिंदू, वनविभाग अनभिज्ञ. कर्जत तालुक्यातील चिमटेवाडी गाव लाल माती तस्करीचे केंद्रबिंदू बनले आहे. नवी मुंबईमध्ये विक्रीसाठी येथून लाल माती नेली जात असून अब्जावधींची कमाई केली जात आहे. या तस्करीमुळे भीमाशंकर अभयारण्यालगतचे जंगल दहा एकरात नष्ट झाले आहे. चिमटेवाडीतील वनजमिनीतील वर्षभर माती काढली गेली तरी महसूल व वनविभाग अनभिज्ञ कसा राहिला याबाबत आता प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. अवजड वाहनांच्या सतत वाहतुकीमुळे चिमटेवाडीचे रस्ते नादुरुस्त झाले आहेत. रात्रभर ट्रकची ये जा सुरू असल्याने ग्रामस्थांना झोपही मिळत नाही. स्थानिक पुढाऱ्यांच्या राजकीय वरदहस्तामुळे तस्करी निर्भयपणे सुरू असल्याचं बोललं जात आहे. ग्रामस्थ व तरुणांची मदत घेऊन जमिनीतील माती बाहेर काढली जाते. चिमटेवाडीतील जेसीबीच्या मशीनद्वारे खुलेआम उत्खनन सुरू आहे. सरकारी कारवाईच्या वेळी ट्रक लपवून पुन्हा बाहेर काढले जातात. आठ एप्रिल रोजी तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांच्या धाडीत आठ ट्रक या ठिकाणी सापडले. तहसीलदार गेल्यावर ट्रक सुखरूप बाहेर काढले गेले. भीमाशंकर अभयारण्यालगतच्या संरक्षित क्षेत्रातही खोदकाम सुरू असल्याचं बोललं जात आहे. महसूल विभागाला या तस्करीचा थांगपत्ता लागला नव्हता का? नांदगाव, खांडस व पात्रज या पंचायतीमधूनही मातीची तस्करी सुरू आहे. काही ठिकाणी वनजमिनीवरही उत्खनन करण्यात आले आहे. गेल्या वर्षभरात शासनाला एकही रुपयांची रॉयल्टी भरलेली नाही. तहसीलदारांनी तलाठ्यांना कठोर कारवाईचे आदेश दिले आहेत. रात्री जाऊन कारवाई देखील केली जाते, मग दिवसा कारवाई का होत नाही असा सवाल तहसीलदारांनी उपस्थित केला. आठ दिवसात पंचनामे पूर्ण करून दोषींवर कठोर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोरसाठी नितीन पारधी, कर्जत. सिंधुदुर्ग, जळगाव, पुणे, यवतमाळ, अमरावती, नाशिक, नांदेड, अहमदनगर, सातारा, कोल्हापूर, बदलापूर, शहापूर, मुरबाड, आसनगाव, कसारा, वाशिंद, कर्जत, कल्याण, दिवा, मुंब्रा, ठाणे, मुलुंड, पनवेल, वाशी, अंधेरी, दादर या भागांसाठी प्रतिनिधी हवे आहेत. आपण जर या क्षेत्रात काम करण्यासाठी उत्सुक असाल तर आजच संपर्क करा. एक नवीन संधी आपली वाट पाहत आहे. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.